दारू पण भेटल, सगळा ब्रँड आहे इथं. शाहरुख खान का लडका दिख रहा है रे मेरे को. चोरच दिसतो ना तोंडावरून. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे साडेदहा आणि मित्रांनो आज आहे संडे. तर मी पहिले चाललोय मंदिरात आणि आपल्याला काम पण सांगितलंय मम्मीने, ते पण करू. तर आता मंदिरात जाऊन भेटू मित्रांनो. तर मित्रांनो आलोय मंदिरात, बघू शकता, पाया पडून घ्या, पाया पडून घ्या. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि आपण चाललोय मित्रांबरोबर कुठे?
Seven eleven
Seven eleven mall, seven eleven मॉलला जातो आम्ही.
सेवन इलेव्हन चाललोय. चला तिथे जाऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आलोय आता सेवन इलेव्हन, चला मध्ये जाऊ.
इधर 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 सेवन इलेवन नीचे लिखा है.
हा, हे बघा. मित्रांनो, मध्ये आल्यावर तुम्हाला कोल्ड्रिंक्स बिल्ड्रिंक्स सगळं काय खायला पियायला मिळेल. येऊ शकता, विजिट द्या एकदा. मित्रांनो इथं दारू पण भेटेल, सगळा ब्रँड आहे इथं, दारू बिरू सगळा भेटेल, बियर बियर सगळा आहे इथे. मित्रांनो संध्याकाळचा नाश्ता करायला आलोय, संध्याकाळचा नाश्ता. नमन हा हा नाश्ता संपायला आला, विसरलो ब्लॉग करायला.
नाश्ता आता नाश्ता संपायला
तर मित्रांनो आलोय आता खाऊन पिऊन बाहेर. आता चाललोय डीमार्टला, आरुषला शॉपिंग करायची आहे पिकनिकची.
अभी अभी देखो बताओ डीमार्ट का रास्ता किधर है, क्योंकि हम लोग खुद मैप के भरोसे आए इधर.
मैं बताता चल, मैं बताता हूँ.
बता
हा चल.
हे भाई
तर मित्रांनो आता चाललोय डीमार्टला. घरी आलतो, जसं तिघांच्या पण घरून फोन आलता आमचा,
यो
तिघांच्या पण घरून फोन आलता
नमन आला मागायला.
ए ए
आणि नमनला नमनला प्रेशर पण आलता म्हणून घरी आलतो.
मग
ए नीरज नको
आता मग
सिटी वर कर, मग सिटी वर करायला गेलो तू,
रे,
हा
ए तेरी मराठी नहीं आती मेरे को, मेरे को कुछ नहीं आता गाइस.
गप गप गप.
ए चुतिया बना रहे.
तर आता घरी आलतो, फ्रेश बिश होऊन आता
मग सिटी वर करायला गेला तर
ए नहीं
चाललोय
आमची
नहीं नहीं, एक तो ये ये इसके ये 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 जो दिख रहा है ना, ये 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 नहीं नहीं हाँ ये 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 बंदे की वजह से ना हमको सिटी पार्क जाने को नहीं मिला.
डीमार्टला.
क्या वे वैसे मेरे घर का फोन आया,
हाँ तेरे वजह से, तेरे घर का फोन आया था सबसे पहले.
नीरज कोण आला था? मेरे घर पे मैं बोला आधे घंटे में आ रहा हूँ.
नहीं सबसे पहले नीरज के घर पे फोन आया था, इसके पापा का फोन आया था.
हा मेरा हा मेरा फोन आहे,
फोन आने में क्या हुआ फिर? ह्याची मम्मी काय बोलली, जल्दी आओ.
तो पप्पा बुला रहे थे ना, पप्पा बुला रहे थे ना.
घाई कोणाला होती, घाई कोणाला होती नीरज?
याला होती.
मग
ये आ, आ, तभी तभी मुंह आ रहा था ना मेरे को.
आता शॉपिंग करायला चाललोय डीमार्टला. आरुषची उद्या पिकनिक आहे. आरुष काय घेणार आहे? <laughs> काय?
आता बघू जे भेटेल ते.
ये देखिए पूरा रास्ता ब्लॉक कर दिए पूरा.
हा चला आता डीमार्टला जाऊन भेटतो. मित्रांनो डीमार्टला आलेलो आहे, हे आपल्याला घेतले.
टोक्यो ड्रिफ्ट, टोक्यो ड्रिफ्ट खेलेंगे अभी. चलो आरुष बैठ.
हा
इसको क्या बोलते हैं? किसको? ट्रॉली.
हा, ट्रॉली ट्रॉली घेतलेली आहे. आता आरुष भाईची शॉपिंग चालू आहे आणि आपल्याला आपला मित्र भेटलेला आहे शिवम.
ट्रॉलीचा काय?
मित्र
लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्रायबर जे असेल ते करून टाका.
हा. मित्र नाही तर आपला भाऊ आहे तो. हे बघा, तुटलेली ट्रॉली दिलेली आहे आम्हाला. काय डिमांड वाले तुम्ही पण.
किधर क्या हो?
बघा हो.
अच्छा इधर.
हा, गरम होतोय, एसी चालू करा. तर मित्रांनो, यांनी ही ट्रॉली बिन फालतू घेतलेली आहे. काय घ्यायचं तर नाही, एक पण वस्तू नाही घ्यायची, फक्त याला बिस्किट बिस्किट घ्यायचे पिकनिकला, तरी पण यांनी घेत. हे बघा, हे बघा, मस्ती बघा. बहुत चरबी आहे रे तेरे में. हा? चला चला, लिफ्ट आली आता सेकंड फ्लोअरला.
माय पहिले गांड फाटते माझी. तर पुढे मी थांबला.
हा,
दुसऱ्या बरोबर जाऊया डायरेक्ट, चल.
आता लिफ्ट मध्ये.
हे दुसरे लाईट बंद होते माहिती का? आपण असंच राहिलो तर.
हा,
हा, हे दुसऱ्या फ्लोअरवर जाऊ.
हे काय परत खुलते? लिफ्ट खराब झाली डीमार्ट वाल्यांची. धाबा काय तरी
फॅन बंद केला यार तुम्ही? नाही, चालूच आहे.
फॅन चालू आहे तरी गरम हवा येते.
अरे, एक बार मैं और मेरी मम्मी अटक गए थे इधर.
यो आणि याची मम्मी अटकलेली एकदा. बहुत अटका था क्या? अटका था यार लिफ्ट रे पागल.
आ गया.
आ गया, आ गया, आ गया. हाँ, आलो आलो. हाँ, ए तेरे को फ्लावर देखने थे ना, देख ले भाई.
Oh my God.
My God.
Oh my God.
आता आरुष चष्मा घेतोय, बघू शकता कसा हिरो दिसतो भाई.
हे बघ, हे बघ, येड जाओ, येड जाओ, येड जाओ.
अरे हिरो हिरो. ए तू एक एक चष्मा तू लगा, तू लगा. हा, लगा लगा. हा, शाहरुख खान का लड़का ही दिख रहा है रे मेरे.
ले रे. ये सिस्टम में डाल दो इधर आई.
नहीं, दूसरा वाला एक लगा, मेरे को मत लगा.
हे बघा आईस, हे बघा, हे हे काय लागतं?
हाँ काय बोल ना उसमें कुछ तो नीचे.
क्या बोलू भाई, मेरे को मैं तो व्लॉग करता भी नहीं.
हाँ ले बोल अभी कुछ तो. तर मित्रांनो, आलो आता डीमार्टच्या बाहेर.
लफडा झाला मी मध्ये.
<laughs> डीमार्ट मध्ये कांड झाला एक. बोलतो का व्हिडिओ व्हिडिओ नाही काढायची, आणि याला तपासत होते, याला याला वॉचमॅन लोक तपासत होते.
चलो इधर चल. मेरे को मेरे को रुका के मेरे मेरे को लिफ्ट में लेकर जाके मैंने पैंट वैंट चेक करे कि कोई ढापा नहीं है.
हा, ह्यो चोरच दिसतो ना तोंडावर.
अरे
आणि त्या मॅनेजरला मी बरोबर गाळ्यात घेतलेलं, काय एवढं काय हे नाही. त्याला बोललो काय चोर बीर दिसतो का काय हो माझा मित्र. तो बोलला तुला काय बोललो नाही मी, मला नाही बोलला.
चलो
बोललो तू मॅनेजर आहे, तुला मॅनेजरच्या ह्याच्यातून काढीन बोललो लावड्या.
फ्लोअरचा स्टाफ सुपरवायझर होता.
हा, सुपरवायझर असो का कोण कोण असो, तो आपल्या समोर नाही काय बादशाह आहे कल्याण.
चले इसको भी-
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
खा ना, खा खा ना. होतं घरात तळायला, मम्मी म्हणते तेल नाही तळायला. हा
अरे हा.
का फोटो काढ.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. आणि ब्लॉग चालू केल्यावर ना काय ना काय भांडणं बिंडणं होतात म्हणजे होतातच. म्हणून आता काय करू, ब्लॉग करावं तर लागेलच. पण आजचा ब्लॉग पण छोटा खूप झालेला आहे, खूप छोटा म्हणजे खूप छोटा झालेला आहे. म्हणून पुढचा ब्लॉग नक्की ट्राय करेल मी मोठा ब्लॉग बनवायचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.